हिंगोलीच्या वसमतमध्ये जैन धर्मियांचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांच्या जन्मकल्याण महोत्सवानिमित्त जैन मंदिरपासून ते महावीर चौकाची पुष्पहाराने सजावट करून छोट्या बालकांच्या हातात एकतेचा संदेश देत झाडे लावा झाडे जगवा, अहिंसा परमो धर्मा, जल है तो कल है असे अनमोल संदेश देणारे फलक हातात घेत शहराच्या प्रमुख मार्गांनी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या भव्य मिरवणुकीत जैन समाजाच्या महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी पोलिसांचाही बंदोबस्त पाहायला मिळाला.
जिनेंद्र, मी चंदूलाल नेमिनाथजी बुजुर्गे, माजी अध्यक्ष, महावीर मंदिर यांचा अध्यक्ष बोलतो. आज महावीर जयंतीनिमित्त सर्व समाजांना शुभेच्छा देतो आणि महावीर जयंतीने जो महावीर जयंती आपल्याला जो संदेश दिला आहे, जीव आणि येतो याप्रमाणे सर्वांना आपण या ठिकाणी वर्तन करावं असं मी या सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी आज जी मिरवणूक निघालेली आहे महावीर मंदिरामधून, ही सकाळी 7 वाजता मिरवणूक निघून महावीर स्तंभापर्यंत आलेली आहे. महावीर स्तंभाचं या ठिकाणी विनोदजी सोईतकर यांच्या हस्ते पूजन झालेलं आहे. या पूजन झाल्यानंतर ही मिरवणूक झेंडा चौकापर्यंत जाईल. झेंडा चौकातून मामा चौक, मामा चौकामधून रेल्वे स्टेशन रोड, तिथून बुधवार पेठ इथून महावीर मंदिराकडे पुन्हा परत येणार आहे. आणि या रीतीनं हे जैन बांधव या ठिकाणी जे सहभागी झालेले आहेत त्यांचा मी आभार मानून माझे दोन शब्द सुरू.